नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण अभ्यास करणार आहोत तो चक्रांचा. मग ती चक्र कोणती, त्यांचा रंग कोणता, त्यांना पाकळ्या किती आहेत, त्याचं बीजमंत्र कोणतं, मग ते बीजमंत्र का आहे, याचा आपण अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास करताना आपल्याला बरेच प्रश्न पडणार आहेत. मग त्या प्रश्नांचा आपण विचार करणार आहोत, त्याविषयी डिस्कस करणार आहोत. पाकळ्या म्हणजे नेमक्या काय असतात, मग एखादं चक्र जर बॅलन्सिंग त्याचं चुकलं तर काय होऊ शकतं, मग त्याच्यावर उपाय काय, या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करणार आहोत. तो अभ्यास करताना आपण एक एक चक्रांचा अभ्यास करणार आहोत. तर आता आधी मी तुम्हाला आज चक्रांविषयी सांगणार आहे. आपल्या शरीरात टोटल साधारणतः एकशे आठ चक्र असतात, पण त्यापैकी सात चक्र ही फार महत्त्वाची असतात. तर मग ती सात चक्र कोणती हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं चक्र येतं जे की सगळ्यात खाली असतं, ते चक्र आहे रूट चक्र. त्याला आपण मुलाधार चक्र असेही म्हणतो. त्याचा रंग आहे लाल आणि या मुलाधार चक्राला किंवा रूट चक्राला चार पाकळ्या आहेत. त्याच्यावर येतं ते स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्राचा रंग हा नारंगी आहे. त्याच्या पाकळ्या आहेत सहा. आता त्याच्यावर येतं ते मणिपूर चक्र. त्याला कोणी नाभिचक्र असेही बोलतं. याचा रंग आहे पिवळा आणि ह्याच्या पाकळ्या आहेत दहा. मणिपूर चक्राच्या वर येतो तो हृदय चक्र किंवा हार्ट चक्र म्हटलं जातं किंवा अनाहत चक्र असं म्हटलं जातं. ह्याचा रंग आहे हिरवा आणि पाकळ्या येतात बारा.
त्याच्यावर येतं ते थ्रोट चक्र. थ्रोट चक्र किंवा विशुद्धी चक्र, ह्याचा रंग आहे निळा आणि ह्याच्या पाकळ्या आहेत सोळा. त्याच्यावर येतं ते आज्ञाचक्र, ज्याला थर्ड I चक्रही असं म्हटलं जातं. ह्याचा रंग गडद निळा असतो, इंडिगो कलर म्हटला जातो किंवा जांभळा कलर. आणि ह्याच्या पाकळ्या आहेत त्या फक्त दोन. त्यावर येतं ते सहस्त्रार चक्र किंवा क्राऊन चक्र असंही म्हटलं जातं. ह्याचा रंग आहे पांढरा किंवा जांभळा. आणि सहस्त्रार चक्र ह्याच्या पाकळ्या नावाप्रमाणेच हजार आहेत किंवा सहस्त्र आहेत. आता आपल्याला ह्याच्या पुढे प्रत्येक चक्राविषयी माहिती घ्यायची आहे. कोणतं चक्र बॅलन्स होणं खूप गरजेचं आहे, कोणत्या चक्रामुळे कोणता फायदा होतो, एखादं चक्र जेव्हा इम्बॅलन्स होतं त्याच्यामुळे काय नुकसान होतात, मग ते नुकसानीपासून आपण वाचण्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. पण स्टेप बाय स्टेप आणि एक एक चक्राची माहिती घेणार आहोत. त्यांच्या जागा बरोबर कोणत्या आहेत, त्या कशा, मग ते हील करण्यासाठी काय करायला पाहिजे, मग आहार कसा घेतला पाहिजे, यासारख्या छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी आपण घेणार आहोत. मित्रांनो, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, माझं चॅनल बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला त्याची माहिती मिळेल, तुमच्या ज्ञानात भर पडेल, तुमच्या काही शंका कुशंका असतील त्याही क्लिअर होतील. Thank you.